जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात सध्या जैन धर्मीय बांधव पंढरपुरातील महावीरनगर तसेच वीरसागर नगर येथे चतुर्मास महोत्सवानिमित्त धार्मिक अनुष्ठान आणि प्रवचन यात रममाण झाल्याचे दिसून येत आहे. या दोन्ही ठिकाणी चतुर्मास निमित्त मोठी गर्दी होताना दिसते आहे. आज गुरुवार दिनांक एकोणीस जून या रोजी एक हजार आठ मुनिश्री विशाल सागरजी महाराज यांचा अठ्ठेचाळीसावा अवतरण दिवस मोठ्या श्रद्धेने व भक्तिपूर्ण वातावरणात साजरा होत आहे. यानिमित्त संत मनमाडकर मठ येथे दुपारी एक वाजता विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती विपुल फडे यांनी दिली आहे. तर या कार्यक्रमास जैन समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन देखील सकल जैन समाजाच्या वतीने करण्यात आले आहे.
आज श्री एकशे आठ विशाल सागरजी महाराजांचा अठ्ठेचाळीसावा दीक्षा दिवस आहे.
दीक्षा.
त्याबद्दलची सर्व माहिती आमच्या बेटीताई देतील.
जय जिनेंद्र. विद्यासागर महाराजजींच्या संघातील एकशे आठ विशाल सागरजी महाराजांचा आज अठ्ठेचाळीसावा दीक्षा दिवस आहे. त्यांच्या येण्याने आम्ही सगळे जागे झालेले आहोत. धर्म केल्यावर त्याचं काय फळ मिळतं हे दोन प्रवचन ऐकूनच आम्हाला थोडंफार समजलेलं आहे. त्यांचा आज अठ्ठेचाळीसावा अवतरण दिवस आहे. सर्वांनी बहुसंख्येने हजर राहावे. स्थळ मनमाडकर आदर्श शाळेच्या थोडेसे पुढे.
आदर्श शाळे एक वाजता एक वाजता
दुपार आज दुपारी एक वाजता कार्यक्रम होईल.
सर्वांनी धर्मलाभ घ्यावा.
सर्वांनी प्रचंड बहुसंख्येने हजर राहावं.